सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले साडेनऊ आणि सकाळीच सकाळी कोकणातून तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता आहे कोकणातील वैभववाडी तालुक्यातील गडमठ या गावात. ह्याच्या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल ना तर तो सुद्धा पहा. मी मुंबईवरनं निघालेलो कोकणात यायला, ते सुद्धा बाईकने. जो कशेडी घाट लागतो त्याला जो पर्यायी बोगदा बनवला आहे कशेडी बोगदा, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओमध्ये केला आहे. सोबतच राजापूरची गंगा एक शॉर्टमध्ये दाखवली, तो प्रवास एक एक्सप्लोअर केला आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आणि गावी ॲक्च्युली तीन दिवस कार्यक्रम होते, पण मला सुट्टी नव्हती, त्यामुळे ते तीन दिवसाचे कार्यक्रम मला दाखवायला नाही मिळाले. काय बोलतो, कारण ते आपले मिस झाले ॲक्च्युली. चला तर आता मंदिराजवळ जाऊया.
का अं, वहिनी तो तुझा
बसा बसा, तुम्हा सगळ्यांना मेन्शन करतो मी, टॅग करतो. आहे ना इंस्टाग्राम I D सगळ्यांचे? हा हा हा. कोकणची माणसं साधी भोळी. ठीक आहे, खा चारकंड पण खा. फणसाची भाजी आहे ना, कच्ची खायला पण मजा येते. मला तर पिकलेल्यापेक्षा कच्ची खायला मजा येते. हा. मस्त. हा अरे हे बघ एकदम. तर कोकणातली हीच खरी मजा असते. सगळे एकत्र येतात, चाकरमानी ग्रामस्थ, आणि जेवणाच्या तयारीला लागतात. कोकणातलं जे जेवण असतं ना ते एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेलं जातं. सोबतच फणसाची भाजी, काजूची भाजी ही तर म्हणजे असतेच असते. जर तुम्ही कुठेही कोकणात जाल तर तुम्हाला काजूची आणि फणसाची भाजी ही तुम्हाला जेवणात पाहायला नक्कीच मिळेल. तर हे मंदिर आहे, तर ह्या मंदिराचे आता थोड्याच वेळात आपण ड्रोन शॉट घेऊ आणि आंघोळीसुद्धा करायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी आतमध्ये पूर्ण मंदिरात गेलो नाही. तर आता ही अशी काहीतरी तयारी चालू आहे. मस्तपैकी नदीत आंघोळ करूया आणि नंतर इथे येऊया. तर या ठिकाणी भट वाढणे किंवा गणेश पूजा असं या पूजेचं नाव आहे, असं या पूजेला बोललं जातं. आणि ही जी पूजा आहे ना ती शुद्धीकरणासाठी केली जाते. आता तीन दिवस गावात प्रोग्राम झाले, ते प्रोग्राम अशा प्रकारे होते. मंदिरावरती कळस उभारला गेला, मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि अशा प्रकारे डान्ससुद्धा होते, नाटकसुद्धा होतं. तर मी इकडे तुम्हाला झलक देतो त्या नाटकाची.
ए बाबा, तुम्ही काय या घरात तमाशा मांडलाय? संजय ना बाबा, यांना चहा दे, जाऊन दे एकदा ती. अगं मी राजकारणात होतो ना तर साधा सेल्फमॅन किंवा भंगारवाला पण या गावात यायचा नाही. आता ते काही विचारूच नको, नालायक साले.
अरे देवा, ये नालायक का होता है अंधा बाबू? वो लायक नहीं, नालायक है तू. नहीं बड़ा लायक नहीं, नालायक है तू, दिल में बड़ा दुखदायक है तू. अरे माईया अशी तुकारी बाका शबासकी देऊन गेली बाई या बापुडा म्हणायचो.
तर असे कार्यक्रम झाले. तर आता मस्तपैकी जो हा कोकणातला मंदिराचा जो जीर्णोद्धार असतो त्याच्यानंतर जे शुद्धीकरण जे मंदिराचं केलं जातं ना ते आता मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहे. तर तत्पूर्वी आता पहिला आपण आंघोळीला जाऊया, आंघोळ करूया आणि फ्रेश होऊया आणि मग इथे येऊया. कोकणात आहे ना मेमध्ये एवढं कडक ऊन असतं ना आणि रात्री पूर्ण थंड. आता आमची अशी वाट लागली आहे ना, आता कधी घरी जातोय असं झालंय. आणि माझी बाईक बघा इकडे, हे बघा अशी याच्यावर ना गोडदी टाकून ठेवली आहे, तर ना पूर्ण सीट बीट तापलेली. बापरे जबरदस्त ऊन आहे, आ रखरखीत. मंदिराजवळून आता मस्तपैकी आलोय आंघोळी करायला नदीत. मुंबईमध्ये तर दररोज आपण घरी आंघोळ करतो, पण गावच्या नदीत आंघोळ करायची जी मजा आहे ना ती काय ती वेगळीच आहे. तर आता तुम्हाला ना नदीचा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. अशी रिस्की अशी नाही, पण भरपूर जण इथे आंघोळ करतायत आता. हे बघा, हे बघा, हे बघ इथे चिल्ली पिल्ली गँग पण आहे भाई. चल रेडी करण आता, भेंडी पाणी डायरेक्ट बाहेर येणार आहे नदीचं सगळं. चल खाली कातळ बघ फक्त, नाही तर दगड फोडशील खालचे. चल आ शाबाश शुभम. ओ मस्तपैकी आता आंघोळ केली आणि आता मंदिराच्या इथे जाऊया, बघूया काय काय तयारी झाली आहे. या झाडाला पाठी फणस बघा किती लागलेत. हे बघा लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही पण अशी <laughs> लाकडाची गाडी बनवायचो. आणि हे बघा हेचा हे दोन बैल बनायचे आणि हा बैलगाडीवाला. हे खरे दिवस होते. तर जस्ट आंघोळ केली, तयारी सुद्धा केली. गावी एवढं ऊन आहे ना, काय सांगू तुम्हाला, असं टोचतंय, असं बोचतंय. एक वाजत आलाय, पावणे एक झालाय. बघूया आता मंदिरात काय काय तयारी झाली. माझ्या पाठी मंदिर आहे बघा.
ठीक आहे, सोलकडी, सोलकडीची तयारी. नारळाचा असा रस काढावा लागतो. किती होते नारळ तरी? वीस होते. बघा केवढा रस झालाय बघ, तरी अजून बाकी आहे एवढा काढायचा. अभि दादा मजा येणार आहे. हा साईडलाही बघा, इथे फणसाची भाजी बनते. सात आठ फणस होते वाटतं, दहा फणस होते. बापरे. ह्या साईडला इथे डाळ बनते, चांगली उकळी आलेली आहे. ह्या साईडला भात आहे, इथे डाळ आहे, त्या साईडला फणसाची भाजी बनते, त्या साईडला सोलकडी बनते. हे बघा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. या वास्तव्यामध्ये असलेले लहान तरुण मंडळी यांना सुख समृद्धी प्राप्त करून दे, नोकरी धंदावाल्यांना सुयश प्राप्त करून दे, मुलांना अभ्यासामध्ये बुद्धी दे, असलेल्या सर्वांना सुखी समृद्धी आनंदी ठेव. ब्राह्मणदेव महाराज की.
देखिले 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 तुझे रूप, हरले हरले सारे ताप. देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे ताप. देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे ताप. तुझे देखता चरण, तुझे देखता चरण, तुझे देखता चरण, तुझे देखता चरण, न लागे कोठे मन. देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे ताप. देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे.
आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. तर जेवणाला तुम्ही बघितलात, पनीरची भाजी बनली आहे आणि सोबतच सोलकढी आहे, फणसाची भाजी आहे, डाळ आहे, भात आहे, असा काहीतरी मेनू आहे. स्पेशली सोलकढी मला टेस्ट करायची. काय बोलतो करण?
एक नंबर बनवली आहे.
आता कधी जेवायला बसतं असं झालंय. आता जेवणाला खाली बसून जी पंगत असते ना ती सिस्टम असणार आहे. ती जी मजा असते ना ती खूपच वेगळी असते कोकणातली. तर ती सुद्धा आता एक्सपिरियन्स करणार आहे आपण. भाई कामं करतोय हवा आलाय आणि कामं करतोय हवा, हातभार लागलाच पाहिजे. काय बोलतो खरंच? हे बघा आमचे धडाडीचे कार्यकर्ते, कबड्डीचे खेळणार आहेस की ना आज? ओ अमोल वाडेकर, अमोल वाडेकर नाही, अरे नाही ते आठवले, ते दुसरे अमोल वाडेकर.
मटकर यार.
अमोल मटकर खेळणार आहे कबड्डी आणि करण काटकर खेळणार आहे.
ए नाही बाबा, कोपऱ्यापासून नमस्कार. साईराम नको, साईराम.
बापरे, एकदाच आम्ही पडलेलो, करणने ढोपरा फोडून घेतलेली आणि
कारण गोलांट तेवढ्या मारत गेलेला असं असं.
तीच लास्टची मॅच आणि मी कोपर फोडून घेतलेलं. जेवूया आता आणि रात्री कबड्डीच्या मॅच आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो.
आम्ही पण जातो जेवायला, तुम्ही पण या जेवण करून.
तुम्ही पण या. चला. आमचे शेफ अमोल मटकर, जरा असं चायनीज सारखं उडव ना.
हे आहे नको आबा, तुझा हात नको हे करू. हा असं पुढे आणि कोणाक मध्ये उचलून देऊ नका, जेवणाऱ्यांका द्या, मग कोण पण असू देऊ.
कशी आहे
ए भारी. फणसाची भाजी एक नंबर.
फणसाची भाजी? एक नंबर. कुर्मा कुर्मा भाजी घेतलात की नाही? पनीर भेटले?
हा.
भाऊ सोलकडी पियाला तू? नाही नको का? पाहिजे तुला? किती ग्लास पिणार? दोन. दोन कशाला, चार पी.
गुगल पे.
तर मस्तपैकी आता जेवण सुद्धा झालेलं आहे. आता ही जी देवळाची पूजा होती ती सुद्धा झाली. मला असं वाटलेलं की पूजा एकदम असं म्हणजे बोलतात ना भटजी वगैरे येतील आणि प्रॉपर अशी पूजा होईल, पण अशी नॉर्मलच पूजा झाली. भटजींनी मंत्र बोलले, आरती झाली आणि गणेश पूजा झाली आणि जेवण होतं. जेवणाला तर बघितलात, कुर्मा भाजी होती, सोलकढी होती, फणसाची भाजी होती, डाळ भात, लोणचं, असं काहीतरी जेवण होतं. सगळे एकत्र जेवले, खूप मजा आली. आणि आता संध्याकाळी मॅच आहेत कबड्डीच्या, तर त्या तुम्ही पहा. आता डायरेक्ट तुम्हाला मी संध्याकाळीच भेटतो कबड्डीच्या ग्राउंडवर. तर आता तयारी जवळपास इकडे झालेली आहे कबड्डीच्या मॅचची आणि ग्राउंड सुद्धा रेडी झालेला आहे. नाना ऑल सेट, खेळणार की नाही? हा,
ना उगी चालू काय
मुंबईवर ना स्पेशली खेळायला.
नाला सोपारा.
एकूण पंचक्रोशीतून सोळा टीम आल्या आहेत कबड्डीच्या. तर आता कबड्डीच्या ज्या मॅच आहेत ना त्या जवळजवळ मला तर वाटतं साडेआठ नऊ वाजतील, कारण सालाबाद प्रमाणे उशीर होतोच. तर बघूया आता किती वाजता टीम येतात आणि कबड्डीच्या मॅच आहे ना या किती वाजता स्टार्ट होत आहेत त्या आपण पाहूया. तर ह्या बघा, ह्या आजच्या कबड्डीच्या ट्रॉफ्या आहेत. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि ह्या सगळ्या अष्टपैलू खेळाडू, शिस्तबद्ध संघ. अमोल, अनबॉक्सिंग कर. कर. जबरदस्त. कसं आहे ही सेकंड प्राइज ना? आ हा हा हा, जबरदस्त. World cup full metal steel आहे वाटतं एकदम. हे बघा, द्वितीय क्रमांक, प्रथम क्रमांक. तर हे काहीतरी असे येतील ना. ओके, एक नंबर. द्वितीय क्रमांक आणि हा इथे प्रथम क्रमांक. सोबतच शिस्तबद्ध संघ, अष्टपैलू खेळाडू, उत्कृष्ट चढाई अशा काहीतरी या ट्रॉफीज आहेत. सम्यादादाने इथे स्टॉल लावलाय. वडापाव, चिकन. चिकनचा काय आयटम आहे सम्यादा? मंचुरियन, चिकन मसाला, भेल पण आहे. भेल कुठली? चायनीज भेल. हे काय सूप? काय चहा? ओके, तयारी जोरात आहे.
बळावरी बाजी मारतायत का? याचा फायदा उचलतो का? आणि खरोखरच फायदा उचलण्याचा प्रयत्न प्रयत्न पाहूया यशस्वी होतोय का? आणि सुंदर अशी पकड टाकले समोरच्या संघाला. आणि आणि खरोखरच हा संघ आघाडीच्या दिशेने जाताना सतरा गडमत नऊ. आणि सुंदर अशी पकड, एक नंबर पकड म्हणावं लागेल ते गडमत संघाची खरोखरच.
अरे एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
कृपया टीम मधल्या कोणी ते बोलू नये, नाहीतर टायमिंग. आणि सुपर टॅकल ऑन. आणि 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 दोन पॉईंट जातात ते राजापूर संघाकडून. दरम्यान बंटी भट्टर यांची आणि सुंदर असा प्रयत्न. आणि यानंतर जो सामना मैदानाचा पुरेपूर वापर करताना आणि बोनसचा प्रयत्न आणि प्रणव भिवडे कुठेतरी कमी पडतायत आपल्या कामगिरीमध्ये. जरा त्यांनी हलके उडी मारून दाखवावी.
कुठली उडी?
प्रणव खरोखर अटीतटीचा सामना म्हणावा लागेल.
परतव रे.
आणि खरोखरच सुंदर असा प्रयत्न.
सकाळचे आता तीन वाजत आलेत आणि कॉमेंटेटर आहेत आपले स्वप्नील मटकर.
आणि आपले गडमट गावचे अष्टपैलू खेळाडू दर्शन बांबरकर उर्फ नाना नान्या.
यार सर, हस हसू नको रे.
अहो या काय करतायत, डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात आणि शांतपणे स्लो लोकल पकडून परत रिटर्न.
तर मित्रांनो, फायनली कबड्डीच्या मॅच झाल्यात आणि आता सहा वाजले. बघू शकता उजाडलंय. अख्खी रात्र मॅच चालल्या आणि फायनल एकदम बोलतात ना वन साईड झाली. तर त्याच्यामुळे मी पूर्ण मॅच दाखवली नाही, कारण जवळजवळ मॅच ही एका संघाने जिंकलेलीच होती, कारण भरपूर लीड होती, जवळजवळ पंधरा सोळाची लीड होती. पण ठीक आहे, पण ही एक मजा वेगळी असते की आपल्या सर्व मित्रांसोबत ह्या अशा कबड्डीच्या मॅच अरेंज करणं आणि बाहेरून जे संघ येतात रत्नागिरीतून, राजापूरमधून किंवा इतर कोकणातल्या कोणत्याही जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून, तर ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. तर फायनली या कालच्या दिवसाची सांगता ही काहीतरी आज अशा प्रकारे झाली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन कोकणातल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.